गावात एंट्री, मस्त पसवायला लागली सगळी शेती. पाऊस परत पडायला लागला आणि कोंबडी वगैरे मस्त स्वागत करतात आरवून. बंद झालेला पूर्ण, परत सुरू झाला आहे. तुम्हाला गावाकडचे नजारे बघायला मिळणार आहेत सध्या. काय बोलतो तब्येत पाणी?
आहे बेस आहे.
सध्या कामामध्ये हे जागरण.
जागरण आता आंबा आले ना.
नमस्कार मंडळी, तुमचं स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आज मी चाललेलो आहे माझ्या कोकणातल्या गावी. जाण्याचं कारण असं आहे की सध्या नवरात्रोत्सव सुरू आहे, तर म्हटलं चला सुट्टी पण आहे, 2 दिवस थोडासा वेळ निवांत आहे, तर जाऊन येऊया गावी. आणि आईला फोन केला, आई म्हटली ठीक आहे 2 दिवसासाठी वेळ काढून ये, तर बघू जरा गावचा फेरफटका मारूया, थोडासा रिलॅक्स माइंड पण होतं तिकडे. आणि गावाला गेलं की वातावरण छान असतं आणि आता ह्या टायमाला थोडा पाऊस कमी झालेला परत वाढतोय असं वातावरण आहे. सो आत्ता शॉपवरती आहे मी, मसाल्याच्या शॉपवरती, आणि आता इथून मी घरी जातो आहे. घरी जाऊन पॅकिंग वगैरे थोडं करायचं आहे आणि आज निघायचं आहे. रात्री गाडी आहे आमच्या गावातलीच. सो बरीच मंडळी चाललीत आणि उद्याला आमच्या गावी एक कार्यक्रम आहे नवरात्रोत्सवातलाच गावातला. सो तो तुम्हाला बघायला मिळेल उद्याच्या व्हिडिओमध्ये. तर आज मी चाललो आहे, माझा प्रवास असणार आहे. बघूया गावाला किती मंडळी येतात. मुंबईकर काही जण चाललेत गावी, तर ते पण असणार आहेत. आणि आमच्या गावातलीच गाडी आहे, त्याच्यामुळे एक्साइटमेंट आहे. प्रत्येक वेळेस गावी जाताना एक्साइटमेंट असते. स्वतः मला काही खाऊ, थोडीशी भाजीपाला काय असेल ते मला खरेदी करून नंतर घरी जाऊन बॅग भरायची आहे. तर आता शॉप बंद करतो, वाजलेत 7:30. आज जरा लवकर, अर्धा तास अगोदर, नाही तर 8 वाजता बंद करतो. तर मंडळी आलेलो आहे घरी, मस्त येऊन थोडासा रिफ्रेश झालो. सामान आणलेलं बाहेरून खरेदी करून ते सगळं पॅक केलं वर्षाने. 2 दिवसाचे कपडे भरलेले आहेत, जेवलो आता. आणि प्रज्ञू प्रांजू गेलेले खाली, आमच्या सोसायटीमध्ये गरबा असतो खाली, तिकडे जाऊन आता आले. प्रांजू झोपले आणि इकडे प्रज्ञू आहे. प्रज्ञू पाठी लागलेला, बोलतो येते गावी.
तुला जायचं होतं ना मग?
प्रज्ञूला यायचं होतं गावी, दिवाळीला सुट्टी
जाईल दिवाळीला.
दिवाळीला जाशील?
आहे तेव्हा बघूया कसं काय ते. 2 दिवसासाठी जाऊन येतो मी. तर माझ्या बॅगा भरले ते तुम्हाला दाखवतो. इकडे ही एक बॅग आहे, डमरूवाली. डमरू बॅग पहिल्यांदाच नेतो मी, ही पक्कूने दिलेली मला. आणि इकडे हे काय एक्स्ट्रा काय वर्षी भाजीपाला दिला. इकडे माझे कपड्यांची लॅपटॉप बॅग आहे. वाजलेत 11:30 आणि गावचा प्रवास असणार आहे.
गावचा प्रवास.
बघूया, पाऊस मुसळधार पडतोय मध्ये मध्ये, आत्ता मोठी चरक येऊन गेली. तर चला आता निघतोय ह्यांना सगळ्यांना बाय करून. उशिरा झोपतो आणि उशिरा उठतो, 10 वाजले तरी उठत नाही, 10:30 वाजले तरी.
कोण?
तू दुपारचे स्कूल आहे म्हणून ठीक आहे, उद्या सुट्टी आहे तुला.
उद्या उद्या पण.
हां, संडे उद्या. लहान झाले काय ते प्रांजल? लहान झाले बघा, प्रांजल लहान झाले. प्रांजल तुला काय आणू तिकडून गावावरून?
मांजर.
मांजरच आणायला बोलतात ते.
मला ना
गावची भेंडी. तरी तुला
मला बॅडमिंटन
बॅडमिंटन आणलं ना आपण गावावरून.
तो छोटासाच आहे एवढा, असा मोठावाला.
अजून कुठला आहे मग गावी? ओके, बिल्डिंगच्या खाली आलो आहे. फायनल एक 15-20 मिनिटानंतर एक ओला बुक झाले, म्हणजे रिक्षा, नाहीतर मला कॅबच बुक करायला लागली असती. बहुतेक हीच आपली रिक्षा आहे. पाऊस पडतोय त्यातले त्यात. आता पाऊस कसला परत सुरू झालाय, मध्ये बंद झाला होता पाऊस.
आता 5 दिवस आहे अजून पाऊस, न्यूजला आलता.
त्याला पनवेलला पोचतोय स्टँडच्या इकडे 15 मिनिटात, 15 काय 5 मिनिटात पोचतो. आमच्या घरापासून खूपच जवळ आहे. गाडी लवकर मिळाली म्हणून बरं झाला, नाहीतर लेट झाला असता. बऱ्याच दिवसानंतर हा परिसर तुम्हाला बघायला मिळतोय ना. आम्ही गणपतीला गावी गेलो तेव्हा पण आम्ही प्रायव्हेट गाडी करून गेलेलो. पूर्वी तर आमचा हा फिक्स ठिकाण आहे, इथूनच आम्ही प्रायव्हेट गाडी ST पकडायला इकडे यायचो. तर गाडी बहुतेक आता येते, 5 मिनिटात पोहोचेल इकडे. नालासोपारा मंडणगड गाडी खाली आहे पूर्ण एकदम. गावात गाडी असल्यामुळे बरं पडतं ते सामान न्यायला यायला वगैरे. चला वेट करूया, 5 मिनिटात गाडी पोहोचते बोला. फोन आला मला. फायनली सीट मिळाले, 11 नंबर सीट. आणि काका पण आहेत आमचे. आता डाव्या गाडी थांबेल. मुंबई गोवा हायवे पकडलाय, पळसे फाटा सोडतोय. आम्ही आता थांबलो ढाब्यावरती खारपालेच्या इकडे, आणि पाठीमागे बऱ्यापैकी गर्दी आहे. हे बघा, बरेच जण गावी चाललेत. नाश्ता पाणी जेवण. आता विरावरून निघालेली बरीच मंडळी इथे जेवतात. इकडे आमचे काका आहेत, ते पण गावी आलेत. पाठी सगळे फॅमिली सगळे बसलेत जेवायला. किती वाजले बघा, 2:28, 2:30. चाय आली, चला चाय पिऊन जरा रिफ्रेश होऊया. काका तुम्हाला चाय काका? या साईडला ही पिवळी गाडी दिसते ना, ते आमच्या गावाकडची गाडी आहे. वलजाई गाडी लागली इकडे. बाकी जास्त करून इकडे छोट्या गाड्या खूप लागतात, टेम्पो ट्रॅव्हलर. चाय घ्यायला गर्दी किती, चाय आली तशी. इकडे श्री गणेश हॉटेलच्या इकडे ही चहा मस्त मिळते विकत चाय. आई आई बरे आहेस ना? मुंबई गोवा हायवे, बारीक बारीक पाऊस पडतोय आणि आमचे चहा वगैरे झाले आणि निघायचं आता. गाडा बघा कसला सुसाट चालल्यात. या आमच्या बाजूच्या गावातली जावळे गावातली भावेची गाडी पण इकडे थांबले. त्यांचा सगळ्यांचा टायमिंग बरोबर एकच असतो, एकाच टायमाला सगळे भेटतात. दापोली, मंडणगड, आजूबाजूच्या गावातली सगळ्या ह्या गाड्या तिकडे येऊन थांबतात. सो आता इकडे आपली गाडी आहे, जाऊन बसूया, नंतर झोपायचं डायरेक्ट. झोप काय लागणार ना आता, तसं नंतर झोप वगैरे आली तर डायरेक्ट सकाळी गावीमध्ये डायरेक्ट. मला फक्त पेट्रोल घ्यायचं आहे पुढं. जयदू मास्टर, PT teacher. 3 वाजले, बापरे 3 वाजले इथे. म्हणजे आता किती वाजता पोचते? 7 वाजता वाटतं घरी, 7 7:30 वाजते बहुतेक. बघूया. पाऊस पण जाम सुरू झाला पाठी इकडे.
मंडणगड क्रॉस करून आम्ही आता आमच्या गावचा रस्ता पकडला. इथून आता देवारे येईल 5-10 मिनिटात. आत्ता आम्ही पोचतोय तुळशी क्रॉस झालाय. पालेकोंड आता येईल. पालेकोंड गेल्यावरती मग देवारे. वातावरण मस्त झालं आहे, थंडगार. पाऊस पडतोय बारीक बारीक, धुका आहे रस्त्याला. तुम्ही कुठे देवाला होता ना? उमरोली जायचं ना मला? केळशी पाटावरनं गाडी करून देईल बहुतेक. तर बाहेर एकदम जबरदस्त असं वातावरण झालं आहे. गावची हवा घ्यायला पाहिजे सकाळचे, गार गार थंडी पडायसारखं वातावरण झालं एकदम. रस्ता मस्त आहे इथला. मंडणगड सोडल्यावरचा खालचा रस्ता आहे पूर्ण आमच्या गाव, सगळी गावं लागतात इकडे. वळणावळणाचा रस्ता आहे पूर्ण इकडे. देवारीत पोचलोय, वाजले 6:30. पाऊस पडतोय बारीक बारीक. म्हटलं सकाळ सकाळ उठून जरा दुधाची पिशवी वगैरे घेईन, पण दुकानं कुठलीच नाही उघडली. इथे पण देवी बसते. चला जाऊया. इथले उतरलेत आपले पॅसेंजर उमरोलचे वगैरे. गावाला एकदम पावसाळी वातावरण झालं आहे. हे पाऊस असा लागतोय ना, जसं की लावणी मिले कसा लागतो तसा पाऊस लागतोय. मध्ये ऊन पडत होतं, आता सध्या पावसाची गरज नाही आहे खरं म्हटलं तर. गावाला आलो की सगळ्यांचे सामान वगैरे असं उतरायचं काम असतं पहिले, डिक्कीत वगैरे ठेवलेली, कारण एक जरी सामान राहिलं तर गडबड होते सगळी. मुंबईतून येणाऱ्या सगळ्या गाड्या या 6, 6:30, 7 या दरम्यानच पोचतात, टायमिंगच आहे. देवारेवरून गाडी सुटली आता आणि आता आमचा गावचा रस्ता जबरदस्त व्ह्यू झाला एकदम. त्या टायमाला जसं वातावरण थोडंसं पोपटी होत जातं, परंतु पाऊस पडतोय म्हणून अजून हिरवळ आहे पूर्ण. इकडून सरळ गेलो की उमरोली, चिंचघर आलंय. आता आमच्या गावचा फाटा लागेल.
जावळे स्टॉप, जावळे गाव, वरती गाव आहे पूर्ण असं आणि खाली रोडची घरं. पाणी किती आलंय बापरे, वरती धुकं पडलंय तिकडे एकदम. गावी रात्रभर पाऊस पडला दिसतोय एकदम. परे बिरे सगळे सुरू झाले. पाणी बघ किती टुंबरलं इकडे, खतरनाक पाऊस पडलाय गावी. ते वॉटरफॉल बघ किती इकडे सुरू झाले परत. फायनली गावाला आमचं उतरलंय आमच्या स्टॉपवरती. सगळ्यांचे सामान काढून घेऊया. बहुतेक जण उतरलेत, काही त्या स्टॉपला उतरले. एका एकदम 100 मीटरवरतीच आहे स्टॉप. त्या साईडचे काही ओलीची माणसं तिकडे उतरतात, आमच्याकडची माणसं वरच्या साईडची इकडे उतरतात. तर गावचं वातावरण, गणपतीच्या टायमाला ऊन पडत होतं आणि आता पूर्ण पाऊस पडतोय परत. मध्ये तर भरपूर टाईम ऊन होतं, परत पाऊस सुरू झाला गावी आणि भरपूर पाऊस पडतो. असं तसं नाही, जबरदस्त. सगळं सामान काढून घेत आहेत. तुम्ही पाठी उतरणार ना तिकडे? चला. रस्त्याला पाणीच पाणी झालं आहे. लाईटी गेल्यात की काय? लाईटी गेल्यात आहे हो. हो आम्हा बऱ्यात ना? होय काय, सुट्टी होती म्हटलं चला जाऊन येतो. बापरे, काय शेतीची अवस्था बघा काय झाली, पूर्ण कोसळलं सगळं. आणि आमच्या इकडे आंबे माता असते. सध्या लाईट गेले आणि पहारा असतो देवळामध्ये. शेतभाता पसवली बघा मस्त एकदम. गावात एंट्री मस्त पसवायला लागली सगळी शेती. पाऊस परत पडायला लागला आणि कोंबडी वगैरे मस्त स्वागत करतात आरवून. का बोलता पाणी? मग जागरण जोरात झाला की काय? का बोलतो जागरण असतं रात्रभर? नंदाई आहे. आमच्याकडचे बहुतेक महिला तिथेच असतात खाली अंगणवाडीमध्ये, जिथे देवी बसते तिथेच वस्तीला जागरणाला असतात. पोचतोय घरी. गावचा आता घराचं तुम्हाला लुक जरा चेंज वाटत असेल ना. इकडे काकाने घराचं काम केलं आहे. जुनी आमची विंडो काढली इकडची बघा अशी होती. जुन्या बाऱ्या, घराच्या समोरचा परिसर. कधी बघा तर काय ना काय तिकडे वांगी वगैरे झालीच असतात, आता पण झालेली आहेत.
सदाफुली मस्त बहरले. घरात कोण नाही वाटतं, आई कुठेतरी गेले असेल बाहेर. मनी मनी म्याव, मनी म्याव, तुझं खाऊ आणलंय, खाऊ आणलंय तुझं, भरपूर खाऊ आणलंय तुझं, भरपूर खाऊ आणलंय. आता तू सगळी सर्कस करून दाखवशील मला माहिती आहे. मला पिल्ला कुठे तुझं एक? हे बघा मस्त गरम गरम पाणी कळतं इकडे पानतोल्यामध्ये. आमच्या घराच्या पाठचा वहाळ आहे ना तो सुरू झाला आहे, मध्ये बंद झालेला कारण पाऊस पडत नव्हता. आता परत पाऊस पडायला लागला, परत सुरू झाला. आणि इकडे हे मस्त पपई मोठे झाले आता, एकदम जवळ आहेत. आई म्हटली एकदा याचं फळ खायचं नंतर तोडायचं ते. या जरा आता मस्त गरम गरम चहा पिऊ, कारण गावी आल्यानंतर पहिली चहा झालीच पाहिजे. त्या ठिकाणी आईने चाय ठेवले उकळायला, ती चाय उकळून उकळून एकदम कडक झाली असणार आता. मस्त वाटतं, बऱ्याच दिवसानंतर आलं घरी गावाला पुन्हा. आणि ह्या टायमाला 7:30ला ना पूर्ण ऊन पडलेलं असतं, पण वातावरण बघा एवढं. आणि अशा वातावरणात गावी आल्यावरचा फिलिंग इकडे भारीच आहे एकदम. घराचं थोडं चेंजेस झालं इकडे, काकांच्या इकडे ना त्यांनी प्लास्टर वगैरे केलं आतमधून, घराच्या भिंती वगैरे जरा व्यवस्थित चेंज वाटतंय. काय पण बोला, पण मस्त वाटतं गावी आल्यानंतर. पहिला सकाळ सकाळचा जो हा फील आहे ना गावाला आल्यानंतर, ओटीवर बसायचं, चहा वगैरे जबरदस्त वाटतंय. जणी आहे काय गणपतीत काय तोंड दाखवलाच नाही तू, कुठं होतेस? मुंबईला? मग आलेस कधी? 16 तारखेला घटी देव बसलं तेव्हा, ते आदल्या दिवशी तुरी पूर्ण सुकायला आलेल्या, पूर्ण परत पाण्यात भिजल्या, खराब झाल्या वाटतं तूर. आमच्या घराच्या पाठीमागे जो पर्याय ना वरून वाहतो तो पण बघा, वरती पाणी बघा किती आहे तिथे. इकडे बघा आई आहे, काय बोलतो तब्येत पाणी
आहे बेस आहे.
सध्या कामामध्ये तिथे जागरण,
जागरण आता बाबा आले ना.
मग खाली तिथे झोपतात तिथे
हो, खाली झोपतात तिकडं.
किती वाजेपर्यंत असतात?
असतात 11-12 वाजता.
हां, रस्त्याला पूर्ण नाही ना पाणी किती आलंय?
हो, असतात जागे. पाऊस कालच्यापासून एकसारखा लागताय.
हो ना,
त्या काय बनच नाही तो पाऊस.
कायचे काय पाऊस लागतोय. मग शेती बिती आहे का नाही?
कायचे काय पाऊस पावसाळ्यासारखा.
शेती भातबीत
शेती आता हरी भाता बघ कशी हिरवी अजून काय वायला
नाचणी बिचणी तर गेली वाया एकदम पूर्ण.
काय झाले
काकड्या बघूया असलं तर शेतावर जाऊ नंतर.
पाठी नाही लागला.
पदू पाठी लागत होता, पदू बोलतो येतोय मी, त्याला बोललो 2 दिवस खाडे होतील तुझे शाळेला.
त्यांना गावाचे ऊस भारी पद्धतीची.
<laughs> पण तुला गावाला जास्त आवडतं.
हो.
चाय दे जरा गरम गरम मस्त. धुंदरी पूर्ण उडून जातं, कारण की गाडीत पूर्ण झोप नाही भेटली अशी, कारण गाडीच्या सीट आहेत ना या अशा एकदम कंजेस्टेड होत्या.
जबरदस्त काकड्या आहेत. गुंजवाल की काय? हा एक गुंजवाल आहे झालेला आहे बऱ्यापैकी.
हो, ते केलटी बिलटी बिला खातात ते मग असे आणायला लागतात.
केलट्याने खाल्लं की काय?
केलटी भारी भारी ना, आता त्यांना रानाला काय नाही ना, ते खाली उतारतात केलटी.
हां, राखण करायला लागतं वाटतं.
राखण जाऊन येऊन मग करतात.
मस्त कोरी चाय पिऊया ओटीवरती बसून, निसर्गाचा आस्वाद घेत घेत चाय पिऊया. कोंबड्यांची बांग सुरूच आहे. आमच्या देवळामध्ये महामादेवी आमची जी आहे ग्रामदेवता, तिथे पूर्ण मुखवटे चढलेले असतात आणि देवीचा पहारा असतो 9 दिवस पूर्ण. तर आमच्या गावातले सगळे जे पुरुष आहेत ना, 15-15 10-10 जणांचा ग्रुप असतो, तसं ते पहारा असतो. तर ते यावेळेस जर माझा असं पहारा असेल तर मला आज तिकडे जायला लागणार आहे. असं पण गावातले सगळे पुरुष मंडळी रात्री देवळातच असतात, पण दिवसभराचा पहारा असतो ना, तेव्हा त्यांचे मेंबर ज्यांचा आला असेल नंबर त्यांनी देवळातच थांबायचं. माहीत नाही माझा नंबर आहे का काय ह्या टायमाला, विष्णुबाना माहिती असेल जाय, आपली पाळी असेल तर जायला लागतं दिवसा पण आणि रात्रीचं पण पहारा असतो. आणि गावाला 9 दिवस नवरात्र जाम धमाल असते. तुम्हाला गावाकडची नवरात्री कधी दाखवली नाही असतं मी. आपण शहरामध्ये असतो ते आपल्याला पाऊस जाणवत नाही, पण गावाला तुम्ही याल ना तर पाऊस जबरदस्त लागत असतो. इकडे तुम्हाला दाखवतो पर्याला पाणी किती आलंय. बघा किंगफिशर गेला पक्षी. आणि इकडे ना ही वडीची पानं छान झाली, आता काढायला बरी होतील. मी आलोय तर माझ्या नशिबाने आहे तिकडे वडीची पानं. पाणी मस्त खळखळ वाहतं एकदम बघा. बंद झालेला पूर्ण, परत सुरू झालाय. तुम्हाला गावाकडचे नजारे बघायला मिळणार आहेत सध्या. म्हणजे असं वाटत नाही की हा आता पाऊस संपायची परतीचा वेळ, असं वाटतं पाऊस सुरू झाला आता असं वाटायला लागलंय. आणि वरती पक्षी बघा किती आले तिकडे, बघा दिसतात का वरती? वाघळे बोलतात ना, वाघळे. वाघळे म्हणजे वेगळाच पक्षी आहे. थोडासा रिलॅक्स होतं, नाश्ता पाणी होईल काहीतरी, आता आई बनवेल घावणे चटणी काहीतरी. वर्षान दिलं नाही काहीतरी खाऊ, मला दिलं नाही काय काय तांबेडी बिंबेडी काय दिलं नाही.
शेंगा.
त्यातला बिस्किटचा पुडा वाचत तिथे फोड. बिस्किटं आणलेली अजून कुठे गेली बिस्किट? ह्यात असती मला वाटतं. त्यातला फोड बिस्किट. ते मांजराचा पोरा बघतील ना व्हिडिओमध्ये, आणायचा आणायचा करतील. डाळिंब आणलेत, मस्त आंघोळ झाले, फ्रेश वाटतात एकदम. मनी आमची बिस्किट खाते. बाहेर ओटीवर जरा रिलॅक्स होऊया जरा. इकडे बघा आईने हे तांदळाचे लाडू तयार केलेत नाश्त्यासाठी.
भाजलेले तांदळाचं.
भाजले तांदूळ काय करायचं, तांदूळ भाजायचा. पहिल्यांदा बघतोय हे वेगळेच होतं तांदूळ, तांदळाचे वेगळ्या पद्धतीचे आहेत ते.
वेगळ्या पद्धतीचे बनवलं, खाऊन बघ. मस्त.
सकाळसाठी आई बनवते जेवण. हिरव्या वाटाण्याची भाजी, हे पण घालणार आहेत शेंगा, येताना आता घेऊन आलं.
टाकू का टाकू.
चांगले म्हणजे चांगले होते त्याच्यात पण. तर मंडळी बघितल्यात आजच्या या व्हिडिओमध्ये माझा प्रवास, रातराणीचा प्रवास आहे. गावाला पोचलेलो आहे आणि छान आजचा दिवस जाईल. आज आमच्याकडे खाली देवीचे इथे कार्यक्रम पण आहे, देवळात पण नंतर तुम्हाला दर्शन घडवतो. सो पुढच्या वेळी तुम्हाला ते सगळं बघायला मिळेल. सो तुम्हाला हा प्रवासाचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. तुमची एक प्रतिक्रिया जरूर कळवा याच्यावरती. आणि तुम्हाला आपल्या गावाकडचे व्हिडिओ कसे वाटतात ते पण कमेंट करून सांगा. तुम्हाला छान छान 2 दिवसात आणखीन व्हिडिओ करून दाखवेन आणि तुमची एक प्रतिक्रिया जरूर होऊन जाऊ. जास्तीत जास्त लाईक, शेअर आणि हाईप वगैरे काय आहे ते करून टाका. चला भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या. तोपर्यंत bye bye, tata, see you, take care, see you, bye.